हेळगाव ता.कराड येथे पंचक्रोशी ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं व्याख्यानाचे आयोजन. दैनिकातील बातम्यांनी आज व्याख्यान असल्याची आठवण साऱ्यांना करून दिली. आठशे किमीचं अंतर रेल्वेने पार करून पावसातच हॉटेल डायमंड येथे पोहोचलो. येथेच माझ्या थांबण्याची व्यवस्था केलेली होती. थोडासा आराम आणि तयार झालो मी सायंकाळी हेळगाव नगरीत पोहोचलो तेव्हा व्याख्यानाची तयारी सुरू होती. तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात थांबलो. फोटो काढण्याचा ओघ येथूनच सुरू झाला होता. थोड्याशा गप्पा आणि थोडासा चहा झाला आणि लगेच मला मानाचा फेटा बांधायला सुरुवात झाली. यानंतर प्रतिमा पूजन केले आणि मी लगेच माझ्या व्याख्यानाला बोलण्याला सुरुवात केली. व्याख्यानाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला होता. मी स्वतः ग्रामीण भागातील शेतकरी पुत्र असल्याने शेतीतल्या मातीतल्या माणसांशी संवाद मला सहज साधता येतो. दिवसभर शेतात राबलेली ही सारी मंडळी व्याख्यान ऐकून पोटभर हसली आणि विचार प्रवृत्त देखील झाली. व्याख्यान साऱ्यांना मनापासून आवडले. यानंतर जय भवानी नवरात्र उत्सव मंडळाकडून एक छानशी भेट मिळाली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत साऱ्यांनीच सोबत फोटो काढले. यानंतर विठ्ठल सूर्यवंशी यांच्याकडे रुचकर असे जेवण घेतले. जाण्यासाठी गाडी तयार होतीच. रात्रीचे अकरा वाजत आलेले होते. साऱ्यांचा निरोप घेऊन सुनीलजी बाबर, जितेंद्र खिल्लारे, राम पाटील, हितेंद्र पवार आणि विठ्ठल सूर्यवंशी यांच्यासोबत कराड येथे निघालो. दुसऱ्या दिवशी अनेक वृत्तपत्रांनी या व्याख्यानाची चांगली दखल घेतलेली दिसून आली. मला व्याख्यानाला आमंत्रित केल्याबद्दल पंचक्रोशी ट्रेकिंग ग्रुपचं मनापासून स्वागत.